पाहू शकता खिल्लार कपिला खिल्लारचे खोंड आहेत. बिदाल इंगोले यांच्या गोठ्यावर आलोय, परंतु आज गावात स्पर्धा असल्यामुळे इथं कोण नाही आहे. आपण फोन पण केलता त्यांना, परंतु ते म्हणले स्पर्धेला बैल घेऊन आलोय. पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार आहेत यांच्या गोट्यावर. बाकीच्या गायी सुटून गेलेल्या आहेत चरायला, किंवा मावशींनी गोट्यात घातले असतील. मगाशी तेच मुक्त गोट्यामध्ये होत्या, मुक्त संचार. अशा प्रकारची गाय आहे. हा एक खिल्लार वळू आहे त्यांच्याकडे, पाहू शकता अशा प्रकारचा आहे. आणि हा बसलेला कपिल आहे, हा बसलेला कपिला एक आहे. आतमध्ये एक गोठ्यामध्ये कपिला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार, आपण बिदाल येथील इंगोले यांच्या खिल्लार व कपिला गायच्या गोठ्यावर आलोय. आता अंधार पडलेला आहे, उशीर झालेला आहे, पाऊस चालू आहे, तरी सुद्धा आपण थोडी थोडक्यात माहिती घेणार आहे त्यांची. नमस्कार मालक, तुमचं नाव सांगा,
सुबोध इंगवले, बिदाल.
पूर्ण नाव सांगा.
सुबोध अशोक इंगवले, बिदाल.
राहणार.
बिदाल.
तुमचा गोठा कोणत्या रोडवर आहे?
आता हा बिदाल महिमानगड रोडला आहे. एक बिदालमधून दोन किलोमीटर बाहेर आहे.
रोड टच गोठा आहे.
हा, रोड टच, रोड टच.
किती एकूण गाई किती आहेत तुमच्या गोठ्यामध्ये?
आता लहान मोठी वासरं पन्नास साठ असतील तरी.
पन्नास साठ लहान मुले मोठ्या गाय सगळे मिळून मोठ्या
सगळी मिळून, अं, एक गाय बैल वासरं मिळून सगळी.
असं.
हा.
आता ही जी पैदाश आहे ती बाहेरनं भरून आणलेल्या वळूंच्या पैदाशी आहेत का घरच्याच वळूच्या?
हम्म. नाही, आता सगळ्या सध्या घरच्याच आहेत.
घरच्या.
घरच्या पायद्याच्या सगळ्या.
हे काय आहे, कालवडी का खोंड?
कालवडी खोंड मिक्स आहेत. आता ह्यात अं, दोन खोंड आहेत, दोन कालवडी आहेत.
हे कुठल्या वळूची पैदास, लाईनची पैदास म्हणायची?
आता ही निवर्गी लाईनची सगळी. आमचा आता अर्जुन निवर्गी लाईनचा आहे ना, मग त्याची आता त्याचं फायदा.
सगळे निवर्गी लाईन. निवर्गी म्हणजे तुमच्या वळूचा वडील कुठला होता?
अं, सर्जा मेतवड्याचा. आता तो नवनाथ भोसल्यांकडे आहे का सर्जा.
मेतोडे सर्जा.
हा हा तेवढा बघा बाहेरच्या बैलाचा आहे. हा आता बावधनच्या बैलाचा आहे.
कोणतं बावधान?
बावधन आपलं वाई बावधन.
बावधानच्या कोणाच्या?
ते कदम चेअरमन.
चेअरमन कदम, कदम चेअरमन.
हा चेअरमन. हा, त्यांच्याकडे एक बैल होता मागच्या वर्षी, बगाडाला आणला होता त्यांनी कर्नाटकातनं. तर त्याचं त्याचं वासरू आहे आता.
हां, म्हणजे कृष्णा नदीच्या काठचा जे स्वामींकडून जे खिल्लार आणला होता तिकोंडी लाईनचा चेअरमन यांच्याकडून, आपण त्याची मुलाखत टाकलेली आहे.
हम्म. हम्म.
त्या वळूची ही पैदास. बाकी सगळे निवर्गी लाईन.
अं, बऱ्यापैकी हा.
सगळे निवर गेलाय.
हा, आता ही आमच्या अर्जुनची आई, जो आमचा वळू आहे,
कोणता?
जो निवर्गी लाईनचा जो अर्जुन म्हणून वळू आहे आमच्याकडे, त्याची आई ही.
हा, म्हणजे तुम्ही विकतच आणली,
नाही नाही, गाय घरची आहे ही, ती आम्ही भरली होती त्या बैलाकडं.
भरली होती.
हा, मग तिला झालेलं वासरू ते अर्जुन.
किती वेळ त्याला आता गाभ आहे का खाली?
नाही, आता तिचं वासरू ते बावधनचं बैलाचं वासरू आहे का, ते हिचंच आहे. हीच गाय भरली होती आम्ही तिकडं.
हिजच आहे.
हा,
किती वेत झाली आता ही?
तरी झाले साठ आठ एक वेळ झाले असेल, आठ नऊ वेत.
पाहू शकता जुनी खिल्लार आहे, सुंदर देखणी खिल्लार आहे.
हम्म सात सात आठ पकडून झाला. हा.
सलगर लाईनचा टाकोळ आहे हिचा आणि सिद्धापूर लाईनचा चेहरेपट्टी दिसते हिची बऱ्यापैकी.
हम्म
शिंग आणि चेहरेपट्टी सिद्धापूर लाईन आहे. ही गाय
असं काय घरच्याच गाय.
ही काळी दिशी
हम्म ही तिची बहीण त्या गायची.
त्या गायची बहीण, ही
हम्म त्या गायची बहीण आहे आईकडून.
आईकडून बहीण आहे.
हम्म
याला वंगणासारखा कलर म्हणजे जरा तेलंगी कलर म्हणते त्याला, राजस्थान गुजरात साईडला.
हा, कलर पडलाय थोडा. हा.
म्हणजे थोडा कोसा आणि तेलंगी कलर हा जुन्यातला चेहरेपट्टी आली. म्हणजे सलगर लाईन मध्ये बऱ्यापैकी सलगर भागातच अशा प्रकारच्या चेहरेपट्टी कलरचं गाय.
हम्म हम्म
ही गाय
आता जवळपास सगळ्या घरच्याच गाय आहेत आता प्रत्येकाचं.
किती येताला गाभ आहे का खाली आहे?
अं, आता ही नाही, आता भरली डबल.
भरली कुठल्या ओळखकडून?
हा, आता हा अर्जुन भरलाय जवळ.
म्हणजे
आता अर्जुनच चालू केलाय जवळजवळ सगळ्यांना.
निवर्गीला आहे,
निवर लाईन तिला ती आता खाली आहे, तिला आता खोंड आहे अर्जुनचा, द्रोणा म्हणून खोंड आहे तो त्या गायचा यांचा.
निवर्गी लाईनचाच कोण आहे?
हा श- हा नाही, हा तो कपिलाचा आहे. लांबला लांब लांबला साईड नाही, त्या तिकडे बांधलाय.
कोणत्या कपिलाच आहे? त्या पूर्ण काळ्या कपिलाच आहे.
हा,
आणि ह्याची आई कसली होती कपिला का पांढरी?
ह्याची पांढरी आहे, पांढरी आहे. हम्म या
तिकडे धरता भेटे हा कपिला.
बॅटरी बंद होती.
वळ बी पूर्ण काळाच आणि अंधारमुळे काय दिसत नाही.
हम्म आता जुळलाय बाई.
किती दाती झाला आता? जुळ आहे.
हो हो, दाताला पूर्ण झालाय.
म्हणजे सलगर लाईनचा म्हणायचा का हा?
हा, तसेच ह्याची लाईन सलगर होती.
त्याचा वडील सलगर लाईनचा होता.
हा, सलगर खाली
किती दाती झाला हे?
हे जुळला बैल.
किती गाय भरवले आता?
नाही, तसं काय आकडा रेकॉर्ड नाही आपल्याकडे.
नाही घरच्याच तरी.
घरच्या बऱ्यापैकी ब- अर्जुन चालू व्हायच्या बऱ्यापैकी आधी सगळ्या ह्याच्याकडेच होत्या. आता ह्याच्या ज्या कालवडी आल्यात त्याला आता आम्ही अर्जुन भरतो.
हम्म म्हणजे ह्याच्या कालवडींना अर्जुन भर तो कोसा आहे ना?
हा, हो, कसा.
ही ती कुठल्या लाईनची
लाईन नाही सांगू शकत, वंशावळ बऱ्यापैकी आता घरची सगळी लाईन तयार झाली.
वंशावळ पण जुनी, म्हणजे आपले जुनी चांगली जातीवंत खान जे म्हणतोय आपण, तुमची माणदेशी खिल्लार म्हणा, आटपाडी किंवा सलगर लाईन किंवा सिद्धापूर लाईन, तसे म्हणजे जुन्यातले मोठ्या मापाचे, पूर्ण पुरेपुरे मोठ्या मापाच्या गायी आहेत.
जुनी बैल आपल्याकडे होती पहिली, त्यातनं. हा. हम्म हम्म हम्म
त्यातल्या गायींचं दूध काढता का तुम्ही
नाही, आता वासरांना जातं दूध सगळं. म्हणजे घरी लागतं एवढं दोन तीन लिटर काढतो, बाकी सगळं वासरांना.
सगळं? म्हणजे पूर्ण वासरांनाच पाजता.
हा,
किती कपिला गाय आहेत तुमच्याकडे?
आता पूर्ण झेड ब्लॅक मध्ये दोनच आहेत, बाकी कुठं तरी स्पॉट, हा कुठं तरी स्पॉट येतो एखादा दुसरा असा.
जेड ब्लॅक दोन. हा, आणि मग काजळी खिल्लार, आपला चित्रापोसा खिल्लार
हम्म. काजळी नाहीत कुठले. हा, काजळी फक्त नाही, बाकी आहेत सगळ्या. इथे एक बांधून तिकडे हात एक
इकडे बघ, हे सलगर लाईन सारखं चेहरेपट्टी शरीर,
ही काळी मोरी गाय आहे. इकडे कपिला बसली आमची.
ही एक कपिला. हा, सायकल चेहरेपट्टी दिसते, एकदम बुजार स्वभाव आहे.
हम्म.
हे आपलं माणदेशी खिल्लार. किती वर्षापासून खिल्लार क्षेत्रामध्ये काम करताय आपण?
मी नाही, मी आता एक दोन वर्ष झाले.
वडील वडील तुमचे वडील
वडील जवळजवळ पंचवीस वर्ष झाले त्यांचा आता हा गोठा आहे.
पंचवीस वर्ष झालं खिल्लारमध्ये गोठा आहे.
हो, पंचवीस. हो,
दूध काढता, दुधाच्या शेत ह्याच्यावर प्रक्रिया काम केलंय का रेश क्षेत्राच्या खोंडावर काम केलंय? म्हणजे तुम्ही
हे कसं आवड आहे म्हणून सांभाळत आजपर्यंत.
पण
चांगली पैदास घेतली दुधाची लाईनची, दुधाळ वंशावळीवर जरा बऱ्यापैकी काम केलंय.
हा,
होतात तयार हळूहळू.
तुमचं काय रेकॉर्ड आहे का की बाबा गाय आमच्या अशी इथपर्यंत तयार केली की बाबा एवढं लिटर दिवसाचं देणारी गाय तयार केली किंवा आमच्या किंवा तुमच्या शेत
नाही, दहा बारा लिटर पर्यंत देत होता आता. हा होत्या एक दोन तीन गाई, तर त्यांची लाईन आम्ही तयार केली पुढे पुढे हळूहळू.
हा
एक दहा बारा लिटर पर्यंत देत होता गाई.
रेश क्षेत्रामध्ये काय खोंड आहेत का बाबा की तुमच्या लाईनचे बाबा आमच्याकडून गेलेले आहेत किंवा पळत आहेत?
पळतात की वासरं. आता काय कोण रेकॉर्ड ठेवतो एवढं? एकदा गेलं की गेलं, ते मालक पण नाव काढत नाही दिलाला, आणि आपण पण जास्त लक्ष देत नाही.
हा,
आपल्याला उद्योग कमी आहे काही, तर प्रत्येकाकडे लक्ष देऊन ते स्टेटसला टाकायचं, आमच्या बैलाचा एवढा पोहतोय, बैलाचा एवढा पोहतोय.
वासर वासरं विकायची प्रक्रिया कशी असते तुमची?
<laughs> नाही काय, ते येऊन घेऊन जातात लोक थांब.
नाही नाही, प्रक्रिया म्हणजे बाबा किती महिन्याचे वर्षाचे झाल्यानंतर खोंड किंवा कालवड विकाय काढता?
म्हणजे कशी प्रक्रिया म्हणजे आठ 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 महिन्याच्या आठ महिन्याच्या पुढे बऱ्यापैकी आठ महिन्यापर्यंत आम्ही जवळ दूध पिऊन देतो पूर्ण, तिथनं पुढंच मग वासरं देतो, त्याच्या आत व्यवहारच नाही करत.
हा,
हो बघा, निवर्गी लाईनचंच वासरू हे, द्रोणा म्हणून अर्जुनचा.
मग तुमचं हा निवड गेलाय.
हा.
पण ही वासरं तुमची आता जे परिसरातले आहेत त्यांना कळल, पण बाहेरच्या तालुक्यातले बाहेरच्या जिल्ह्यातले जे लोक आहेत त्यांना कसं कळणार की बाबा तुमच्या गोट्यातलं वासरू विकायचेत बाबा, की खोंड किंवा कालवडी तुमच्या गोट्यातले विकाय निघाले, ते कसं कळणार?
हम्म. हम्म. आता काय होतं, आता बऱ्यापैकी कॉन्टॅक्ट मध्ये असतो लोकांच्या, म्हणजे लोक कॉन्टॅक्ट करतात किंवा माझा इन्स्टा इंस्टाग्रामचं पेज आहे, मी त्याच्यावर टाकत असतो.
नाही नाही कसं आहे, तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये कोणाच्या असणार? व्यापारी वर्गाच्या कॉन्टॅक्टमध्ये असणार.
नाही नाही व्यापारी वर्ग नाही, सगळ्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे.
पण सर्वसामान्य शेतकरी जे आहे बाबा, ज्याला एखादं कालवड पाळा घ्यायची किंवा एखादा आवडीनं एखादा खोंड पाळा घ्यायचा आहे,
कसं आहे, बऱ्यापैकी लोकांना आपला गोटा माहित आहे, त्यामुळे येतात बघायला. कोणाला पाहिजे असेल तर कोण सांगतं.
ते सांगतात.
हा, पाहिजे असेल तर कोण येतं इथं बघायला. आता बऱ्यापैकी लोकांच्या परिचित आहे गोटा.
तुम्ही असं काय ठराविक लोकांना सांगता की बाबा एवढे विकायचे आहेत बघा?
हम्म नाही, असं काय नाही सांगत. बघा म्हणून किंवा काय तसं काय नाही सांगत.
हा
येतात लोक, पाहिजे असेल तर आम्ही सांगतो हे देणार आहे, एवढं देणार आहे काय.
हम्म.
हम्म.
आता कुठले द्यायचेत का कालवड खोंड?
आता खोंड बऱ्यापैकी जातातच. खरं कसं आता शर्यत क्षेत्रामुळे वासरं राहत नाहीत आपली, म्हणजे लोक थांबतात वाट आपली वासरं द्यायची असेल तर.
हा. हम्म. हा.
ते आम्हाला वासरू घ्यायचं, हे वासरू द्या आम्हाला परत, ह्या हिशोबात जातात वासरं.
हम्म. आता ह्यातलं काय अं, कालवड किंवा खोंड वगैरे द्यायचं विकायचं आहे का?
देणार की वासरं आता खोंड आता झालेत बऱ्यापैकी. आता हे पेज तुटायच्याच वयात आलेत. हाय हाय खोंड बसला इथंच, हा बावधनच्या बैलाचा तो एक वासरू आहे.
हम्म. हम्म.
तर ही वासरं सगळी देणारच आहे आम्ही. खोंडाची शक्यतो जास्त ठेवतच नाही, म्हणजे ठेवत नाहीच ठेवत.
म्हणजे
हा, प्यायची तुटली की आम्ही आपलं देऊन टाकतो.
बावधानचं बैलाचा.
हम्म कालवडी शक्यतो आम्ही ठेवतो, म्हणजे देतो, द्यायचं असेल कोणाला पाहिजे असेल सांभाळायला तर, पण शक्यतो ठेवतो, पण खोंड देतो.
हम्म. हम्म. म्हणजे कालवडी ठेवताना खोंड देतो.
हम्म
पण ह्याच्या मागे काय बाबा की प्रोजेक्ट तुम्ही जे करताय त्याच्या मागे काय उद्देश आहे की बाबा काय सेंद्रिय खत तयार करणे किंवा गो अर्क तयार करणे किंवा काय, म्हणजे काय?
ते ते चालतं, ते चालूच आहे. म्हणजे आपल्या शेतीला सगळं खत लागतं, ते खत पण इथनंच तयार होतं. गोमूत्राचा टँक आहे बघा, सगळ्या गोट्यातलं गोमूत्र एका टँक मध्ये तयार होतं.
हा.
स्लरी बनवायची काय लागतं तेवढं सगळं जातं आपल्या शेताला.
हम्म हम्म.
म्हणजे रासायनिक खताचा जरा वापर होत नाही हे असल्यामुळं.
पण त्याच्यावर काय प्रक्रिया केली का बाबा की देशी गाईचं तूप किंवा देशी गाईचं अं, गो अर्क?
घरी लागतं आपल्याला एवढं तयार करतो आपण. ते पण सगळे आता तुम्हाला सांगतो की प्रोडक्ट तयार करतो आपण कुठले नस्य वगैरे असले किरकोळ जे घरी लागतं आपल्याला तेवढ्या पुरतं तयार करतो.
हम्म.
जास्त असं काय मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी कुठल्या गोष्टी तयार करत नाही अजून.
असं का?
हम्म
पण तसं काय बाबा, मुबलक जागा तुम्हाला उपलब्ध आहे किंवा परिसर बी तसा आहे प्लॅन एखादा प्रोजेक्ट टाकण्यासारखा, असं देशी गोवंश टिकावा आणि त्याचं काहीतरी चांगले चांगले प्रोडक्ट लोकांपर्यंत पोहोचावे, लोकांना त्याचा आरोग्यासाठी फायदा व्हावा, असं काय आहे का तुमचं भविष्य दृष्टी?
आपल्या घरच्या एवढ्या गरजा आहेत तेवढ्या पूर्ण आपल्याला. हम्म नाही कसं आहे शेतीकडे नाही आहे की नाही, होईल होईल होईल. सगळ्या गोष्टी आता हळूहळू करायला तयार, भरपूर प्रोडक्ट तयार होतील त्यातून, म्हणजे आरोग्याला जे चांगले आहेत त्या गोष्टी. पण त्याला थोडा वेळ जाईल, होत होत होईल. कसं होतं शेतीचं बघायचं दोन्ही हे पण बघायचं म्हटलं की थोडं जरा त्या गोष्टीकडे जायला एवढा वेळ भेटत नाही.
किती शेती?
शेती आता वीस एक एकर आहे सगळी मिळून.
काय बाग बागायत का?
हो, डाळिंब असतं, बाकी गुरांचा चारा असतो काय जागेवर.
हा हा. त्यांच्या चाऱ्याचं नियोजन कसं असतं? म्हणजे असं आता तुम्हाला चारायला भरपूर बघितलं मी, चारायला भरपूर क्षेत्र आहे, म्हणजे असं डोंगराळ एरिया, त्याच्यामुळे गवत वगैरे आता पावसाळ्याचे चार महिने आणि थंडीचे चार महिने काय अडचण नाही.
हा, चारायला कुठल्या महिन्यात, हा हम्म. गाय चरायला पण जातात. पावसाळ्यात शक्यतो नाही चरत, पावसाळ्यात गवत वाढायलाच जातं, दिवाळी येते.
इतर वेळेस नियोजन काय असतं चाऱ्याचं?
आता आपल्या शेतात असते मका असते, घास असतो, ते संपलं तर कधी विकत घ्यावं लागतं.
हां.
चालू असतं. तर ते काय जशी वेळ असेल तसं चारायचं नियोजन.
हं. हां.
म्हणजे घरचा असेल तेव्हा घरचा, कमी पडला तर बाहेरचं विकत घ्यावा लागतो, सगळं करावं लागतं तेवढं.
हं. हं. चालतंय, ओके.
हम्म.
माहिती दिल्याबद्दल आभारी आहे मालक, धन्यवाद. पाहू शकता ज्यांना कोणाला अशा प्रकारचे हवे असतील त्यांनी अवश्य मालकांशी संपर्क साधा, मालकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. आपल्याला मालक वेळोवेळी कळवतील की त्यांच्याकडे काय आहे काय नाही. मला पुन्हा एकदा फोन नंबर सांगा.
सत्याहत्तर पंचेचाळीस झिरो पाच झिरो पाच पासष्ट पंच्याहत्तर.
सत्याहत्तर पंचेचाळीस झिरो पाच पासष्ट पंच्याहत्तर. नाव सुबोध अशोक इंगवले.
सुबोध अशोक इंगवले.
ओके, धन्यवाद मला.
तुमचा माईक.
एकच व्हिडिओ घेतला एवढा मोठा.
हा तिथं.
पाहू शकता देवस्थानचं खिल्लार. प्रत्येक सिटीमध्ये गावामध्ये असं जुनं खिल्लार आहे आणि हीच ओरिजिनल खिल्लार आहे. पाहू शकता शिंगाची ठेवण, शरीराची ठेवण, कातन. पाहू शकता हे इथं दवाखान्याच्या समोर बसलेले असतात निवांत. आता पावसामुळे गवत झालेत रानात, रानात बसत नाहीत, आता गावात बसतात. जिथं जागा भेटेल शाळेच्या ग्राउंडवर, दवाखान्यासमोर, कोणाच्या घरासमोर.